रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
मिरजेत विविध शिबिरांचं आयोजन. छत्रपती शिवाजी महाराज संत रोहिदास जयंतीनिमित्त आयोजन. आज छत्रपती शिवाजी महाराज आणि संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि भारतीय जनता पार्टी विधानसभा क्षेत्र यांच्याकडून विविध सामाजिक उपक्रमाचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं.
मिरज मध्यवर्ती बसस्थानक येथे युवा मोर्चा सांगली जिल्ह्यातर्फे रक्तदान शिबिर तसेच परमशेट्टी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मिरज यांच्या मार्फत प्रवासी आणि बस चालक, वाहक यांची शुगर, ECG, BP या व इतर तपासण्या मोफत करण्यात आल्या. त्यामध्येच रक्तदान शिबिर Siddhivinayak Ganpati cancer hospital blood centre यांच्याकडून करण्यात आले. तसेच भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र व लायन्स नॅप नेत्र रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिर, शस्त्रक्रिया शिबिर हे सांगली वेस येथील चर्मकार समाज मंदिरमध्ये पार पडलं. नेत्रोपचार व शस्त्रक्रिया, लहान मुलांच्यावर सर्व प्रकारच्या डोळ्यांच्या शस्त्रक्रिया, तिरळेपणा, डोळ्याची पापणी पडणे, डोळ्यांची प्लास्टिक सर्जरी व योग्य निदान उपचार अल्पदरात करण्यात येणार असल्याची माहिती भाजपाचे अनुसूचित जाती जमातीचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे यांनी दिली. यावेळी महाराष्ट्र भाजप महामंत्री मकरंद देशपांडे, पांडुरंग कोरे, गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर, युवा नेते सागर वनखंडे, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, गजेंद्र कल्लोळी, संदीप सलगर यांच्यासह मिरज बसस्थानक आगाराचे अधिकारी, वाहक, चालक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज मिरज ST depot येथे भारतीय जनता पार्टी आणि ST महामंडळ यांच्या वतीनं इथं आज रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी आयोजित केलेली आहे. आरोग्य तपासणीसाठी डॉक्टर परमशेट्टी हॉस्पिटलचे सर्व स्टाफ इथं उपलब्ध आहे आणि रक्तदान करणारे माझे सर्व इथले ST वर्कशॉपचे, ST Miraj डेपोचे काही वाहक, चालक आणि पदाधिकारी इथं आहेत. त्यांच्या माध्यमातून आज एक आगळा वेगळा उपक्रम मला वाटतं आहे सांगली जिल्ह्यामध्येच या महाराष्ट्रामध्ये प्रथमतः आमचे सहकारी मित्र महेश जाधव आणि त्यांचे सर्व टीमनी इथं मिरजमध्ये हा उपक्रम राबवला आहे की आज पंढरपूरला बरेच वारकरी चाललेले आहेत. माघी वारीच्या निमित्तानं त्यांची आरोग्याची तपासणी होती आहे आणि त्याच निमित्तानं राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मही जयंतीच्या निमित्तानं आज मोठ्या प्रमाणात रक्तदानाचं शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. यासाठी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी हे नियोजन केलेलं आहे. खरंच अशा पद्धतीनं आगळीवेगळी जयंती ही सांगली जिल्ह्यामध्ये मिरज आगारामध्ये महेश जाधव आणि त्यांच्या सर्व टीमच्या सहकार्यानं होते आहे. मी या सर्व टीमना मनापासून शुभेच्छा देतोय.